श्री वल्लभ आयुर्वेद आश्रम, डॉक्टर समीर परांजपे यांच्या इथे आज मी आहे. गेले पाच दिवस इथे राहतो आहे. डॉक्टर समीर यांचा परिचय खरा आठ दहा वर्ष आमचा आहे. कुठलाही लहानसा आजार झाला की फोन करायचा किंवा येऊन जायचं, औषध घेऊन जायचं, हा आमचा नित्याचा भाग होता. मध्यंतरी मणक्याचा त्रास सुरू झाला आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि ते सहज म्हणाले, चार पाच दिवस इथे येऊन राहा आणि बघा. आणि कपडे घेतल्याने निघून आलो आणि खरोखरच एक अद्भुत अनुभव मला आला. डॉक्टर नेहमी सांगतच असतात वेगवेगळ्या पद्धतीने की तुझे आहे तुझं पाशी, परी तू विसरलाशी. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा वेगळेपणा जागोजागी मला जाणवला. माणसांचं दुखणं शारीरिक नसतं, तर काया वाचा मनाने माणूस मोकळा झाला तरच तो निरोगी राहू शकतो. आणि ते आपल्या हातात असतं. कसं असतं हे इथे राहिल्याशिवाय नाही अनुभवता येणार. त्यांचं कुटुंबच एक असं आहे, आपण त्या कुटुंबाचा भाग बनून जातो आणि ते अन्नसुद्धा एक प्रसादासारखं वाटायला लागतं. त्या कुटुंबामध्ये जे काही एक ऊर्जा आपल्याला मिळते, जगण्याचे एक वेगळा असा आनंद मिळतो आणि एक वेगळेपणा आपल्याला जाणवतो. हे त्या वास्तूचं खरं तर मोठं हे आहे. डॉक्टरांचं योगदान आहेच, त्यांच्या वडिलांचंही तितकंच मोठं एक ह्याच्यामध्ये हे आहे. मला प्रकर्षाने त्यांची ट्रीटमेंट तर अतिशय योग्यच आहे. म्हणजे मला जो काही फरक झाला, आराम मिळाला, तो कल्पनातीत आहे. पण त्याहीपेक्षा जे वातावरण असतं आजूबाजूचं, ते सुद्धा कसं माणसाला घडवत असतं. अंगाला तेल लावून, तेल लावणं म्हणजे आपण दिवाळीत दोन चमचे तेल लावतो आणि अभ्यंग करतो तसं नव्हे, तर सर्वांगाला जवळजवळ तेलाची आंघोळ घालणे आणि मग कोवळ्या उन्हात आणि सारवलेल्या अंगणात मस्तपैकी उघडबंब होऊन झोपणे. अर्धा तास झोपून राहिल्यानंतर जे काही वेगळं वाटतं, आधी आपण आपल्याला विसरतो.
आपण आपल्या स्वतःच्या अंगणात सुद्धा, मी त्यांना म्हटलं स्वतःच्या अंगणात सुद्धा मी कधी झोपलो नसतो असं. आपण खूप खोडचट कल्पना असतात आपल्या, किंवा म्हणा किंवा आपण खोडे खोट्या प्रतिष्ठेच्या बुरख्याखाली असतो म्हणा, मोकळे नसतो आपण. आणि ते मस्तपैकी पहुडल्यानंतर उटणं लावून केलेली आंघोळ, शिरो त्याच्या अगोदर शिरोधारा, आणि मग त्यानंतर खरोखर प्रसाद वाटावा असं जेवण आणि त्यानंतरची निवांत लागलेली झोप, हे कुठल्याही पर्यटनस्थळी जाऊन कधीही मिळणार नाही. मुलांचं हसणं बागडणं आजूबाजूला, आणि ते तेल बिल लावून आम्ही असं तीन चार किलोमीटरची रपेट मारून आलो उन्हातूनच, उघडं बंब, आणि जी काय मजा आली ती अवर्णनीय आहे. माझ्याकडेला उन्हात झोपलेले एक वरिष्ठ एका मोठ्या कंपनीचे अधिकारी असे उघडे बंब झोपलेत, तेही सगळं विसरून वा मस्त अनुभव असतात ते. आणि मग त्यांच्याबरोबर अशी तीन चार किलोमीटरची मस्त रपेट आणि त्यांच्याबरोबरचा खूप मस्त सहवास त्यांचा, खूपच मन प्रसन्न करून गेले. आणि मग कुठेतरी वाटलं की मग आपल्याला निरोगी असलं तरी असं कधीतरी जाऊन राहिलं पाहिजे, पण ते अशा वातावरणात राहिलं पाहिजे की जे वातावरण प्रोफेशनल अशा एखाद्या ह्याच्यात नाही मिळणार, हे इथेच मिळू शकतं. आणि म्हणून हा एक अवर्णीय आनंद आहे. माझं दुखणं तर कुठल्या कुठे पळून गेलं. म्हणजे मी दुसऱ्या दिवशीच माझ्या पायाला थोडासा त्रास होत होता आणि ते दुखणं झालं बरं माझं ताबडतोबच. आणि हा एक अवर्णीय अनुभव माझ्यासाठी होता. आणि खरोखरच आपण एकदा पंचकर्म चिकित्सा म्हणा किंवा काही निरोगी असलात तरी एकदा इथं येऊन करून बघा आणि डॉक्टरांबरोबर, विशेषतः डॉक्टरांच्या वडिलांजवळसुद्धा संवाद साधून बघा. तुम्हाला जीवनाचे खूप मोठे अनुभव सहजरित्या बोल बोलता बोलता तुम्ही टिपलेत तर तुम्हाला मिळून जातील की जगणं किती सोपं आहे आणि आपण किती ते अवघड करून ठेवलं आहे. तेव्हा माझा तर हा सुखद अनुभव होता. मी नक्कीच तुम्हाला सांगेन की तुम्ही पण एकदा सर्वांनी एकदा प्रयत्न करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. धन्यवाद. माझं नाव जयंत जयराम देशमुख, मी मंडणगडहून आलो आहे. धन्यवाद.